परमपूज्य महादेवी आईसाहेब. धन्य तोची देश जेथे संतवास. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. असे संत महात्मे हे भक्त व भगवंत यांच्यामधील दुवा आहेत. संतांनी स्वानुभवातून भगवंताच्या भक्तीची महती जनमानसापर्यंत पोहोचविली. संतापायी माथा धरिता सद्भावे तेणे भेटे देव आपे आप. अशा महान संतांची परंपरा अखंड भारत देशास लाभली आहे. संतांच्या या परंपरेत स्त्री संतांनीही आपल्या भगवत भक्तीच्या माध्यमातून स्वतःच्या कार्याचा प्रभावी ठसा समाजमनावर उठविला आहे. अधिकारवाणीने ताटी उघडा ज्ञानेश्वरा म्हणत ज्ञानदेवांना उपदेश करणारी मुक्ताई असो की म्हणे नामयाची दासी जनी असं म्हणत विठ्ठलाशी अत्यंत जवळीक साधणारी, नाते जोडणारी जनाई असो. मोकलोनी आस जाहले उदास घेई कान्होपात्रेस हृदयात अशी आर्त हाक विठ्ठलास देणारी कान्होपात्रा असो. या स्त्री संतांच्या चरित्रांनी शेकडो वर्षापासून समाजाला भगवत भक्तीची प्रेरणा दिली आहे. पूज्य महादेवी आईसाहेब यांचं कार्यही वारकरी संप्रदायाच्या स्त्री संत परंपरेला साजेसच आहे. पूज्य महादेवी आई यांचा जन्म शके सतराशे छप्पन्न श्रावण शुद्ध अष्टमी रोजी झाला. त्यांचे माता पिता अत्यंत सात्विक होते. महादेवी आईंना शिव व विष्णू भक्तीची आवड बालवयापासूनच होती. शके सतराशे सत्तर महादेवी आईंचा विवाह सद्गुरू वीरनाथ महाराज औसेकर यांच्यासोबत झाला. सद्गुरू वीरनाथ महाराज विठ्ठल भक्तीत रममाण झालेले थोर सत्पुरुष. वीरनाथांचे चिरंजीव मल्लनाथ यांच्या माता रखमाबाई या मल्लनाथांच्या जन्मानंतर एक महिन्यातच निवर्तल्या.
लहानग्या मल्लनाथांचा सांभाळ करण्यासाठी म्हणून वीरनाथांनी पूज्य महादेवींसोबत विवाह केला. यावेळी मल्लनाथांचे वय तीन वर्षांचे होते. महादेवी आईंनी मल्लनाथांचा पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळ केला. वीरनाथांचा महादेवींसोबत विवाह होऊन फक्त सात वर्षे झाली होती, तोच सद्गुरू वीरनाथांनी देह ठेवला. यावेळी मल्लनाथांचे वय अवघे दहा वर्षाचे होते. औसेकरांच्या घराण्यातील कृपाप्रासादिक चक्रीभजन व नाथषष्ठी उत्सवाची सेवा करण्याची जबाबदारी सद्गुरू वीरनाथांनी मल्लनाथांकडे सोपविली. आपल्या या लहानग्या मुलाकडून ही परंपरेची सेवा करून घेण्याचे कर्तव्य पूज्य महादेवी आईंकडे आले. आयुष्यातील चाळीस वर्षे त्यांनी अखंडितपणे ही जबाबदारी सांभाळली. दहा वर्षे वयाच्या मल्लनाथांना चक्रीभजनानंतर करावी लागणारी ज्ञानेश्वरी निरूपणाची सेवा शिकविण्यासाठी पूज्य महादेवी आईंनी आधी स्वतः अप्पाजी बाबाराव यांच्याकडून अक्षर ओळख करून घेतली. लेखन वाचन शिकल्यानंतर ज्ञानेश्वरीचे अध्ययन त्या करू लागल्या आणि मल्लनाथांकडून त्यांनी ज्ञानेश्वरीची निरूपण सेवा त्या काळात करून घेतली. इसवी सन अठराशे पंचावन्नचा हा काळ. स्त्रियांनी लेखन वाचन शिकण्यास समाजामध्ये फारसे अनुकूल वातावरण नव्हते. तसेच सद्गुरू वीरनाथांनी देह ठेवल्यानंतर त्यांच्या पत्नीने लेखन वाचन शिकणे हे सामाजिक दृष्टीने वाटते इतके सोपेही नव्हते. परंतु महादेवी आईसाहेबांनी हे कार्य संप्रदायाची सेवा म्हणून केले. जन्माने लिंगायत म्हणजेच शैव संप्रदायी असलेल्या वीरनाथांना विठ्ठल भक्तीमुळे त्यांच्या जीवनात पुष्कळसा विरोध सहन करावा लागला होता. अशा परिस्थितीत आता महादेवी आईसाहेबांनी संप्रदायाची ही जबाबदारी सांभाळण्यासाठी पुढे येणे आणि हे कार्य करणे सोपे निश्चितच नव्हते. परंतु पती आज्ञा आणि मल्लनाथांकडून संप्रदायाची ही सेवा पुढे सुरू ठेवण्याची महादेवी आईंनी आपले संपूर्ण जीवन समर्पित केले. मल्लनाथांच्या कौटुंबिक जीवनासाठी त्या नेहमी आग्रही राहिलेल्या दिसतात. मल्लनाथांचा सुयोग्य अशा वधूसोबत विवाह व्हावा औसेकरांच्या पुढील वंशजांकडून विठ्ठल भक्तीची परंपरा पुढे सुरू राहावी यासाठी त्या नित्य कार्यरत होत्या. निजामाच्या राज्यात हैदराबाद येथे झालेल्या नाथषष्ठी उत्सवामध्ये आणि काशी क्षेत्रातील नाथषष्ठी उत्सवामध्ये त्या मल्लनाथांसोबत सहभागी झाल्या. मल्लनाथांसोबत पंढरपूरची वारी आईसाहेब करत असत. समाजातील अशा काही स्त्रियांना ज्यांना मदतीची आवश्यकता आहे त्यांना त्या सहाय्य करत असत. आजही त्यांच्या समाधीस अनेक स्त्रिया दर्शनासाठी येतात आणि आपल्याला संतानप्राप्ती व्हावी म्हणून नवस करताना दिसतात. संतानप्राप्तीनंतर त्यांच्या समाधीस वस्त्र, पाळणा अशा काही सेवा या स्त्रियांकडून अर्पण केल्या जातात. मल्लनाथ महाराजांची आपल्या मातेवरती खूप श्रद्धा होती. महादेवी आईंनी आपण केव्हा देह ठेवणार याची कल्पना एक वर्षे आधीच मल्लनाथांना दिली होती. महादेवी आईंनी देह ठेवल्यानंतर सद्गुरू मल्लनाथांनी त्यांची समाधी म्हणजे तुळशी वृंदावन नाथ मंदिर औसा लातूर येथे स्थापन केले. स्वतः मल्लनाथ महाराजांनी देह ठेवल्यानंतर आपली समाधी आपल्या मातेच्या समाधीसमोरच स्थापन करावी अशा प्रकारची सूचना आपल्या जवळील व्यक्तींना देऊन ठेवली होती. संप्रदायाच्या सेवेसाठी वीरनाथांना दिलेला शब्द महादेवी आईंनी जीवनभर सांभाळला आणि औसेकरांची ही परंपरा पुढे प्रवाहित ठेवण्यामध्ये.